एझरा या पुस्तकातून घेतलेले वाचन. उपोषण केलेला, वस्त्र आणि झगा फाडलेला अशा स्थितीत मी एझरा संध्याकाळच्या अर्पण समयी उठलो आणि गुडघे टेकून माझा देव परमेश्वर याच्या पुढे आपले हात पसरून म्हणालो, हे माझ्या देवा, मला लाज वाटते, मला तुझ्या पुढे तोंड वर करण्यास शरम वाटते, कारण आमचे अपराध वाढून आमच्या डोक्यावरून गेले आहेत आणि आमचे दोष वाढून गगनास जाऊन पोहोचले आहेत. आमच्या पूर्वजांच्या काळापासून आजपर्यंत आम्ही अतिशय अपराधी आहोत आणि आमच्या अधर्मामुळे आम्ही, आमचे राजे आणि आमचे याजक अनेक देशांच्या राजांच्या हाती सापडून तरवार, बंदिवास, लुटालूट आणि लोकलज्जा अशा विपत्तीत पडलो आहो. आज आमची स्थिती अशीच आहे. पण सांप्रत थोडे दिवस आमचा देव परमेश्वर याने आम्हावर अनुग्रह केला आहे. आमच्यातले थोडेसे लोक बचावून शिल्लक ठेवले आहेत आणि आम्हास त्याच्या पवित्र स्थानात एका खुंटीचा आधार मिळाला आहे. आमच्या देवाने आमचे डोळे सतेज केले आहेत आणि आमच्या दास्यात आम्हास थोडेसे नवजीवन मिळाले आहे. आम्ही दास तर आहोच, तरी आमच्या दास्यात देवाने आमचा त्याग केला नाही. उलट त्याने पारसदेशीय राजांच्या द्वारे आमच्यावर कृपादृष्टी केली आहे, ह्यासाठी की आम्ही नवजीवित होऊन आपल्या देवाचे मंदिर उभारावे, त्याच्या मोडतोडीची दुरुस्ती करावी आणि यहुदा व येरुशलेम यात आम्हास आश्रयस्थान मिळावे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने बारा प्रेषितांस एकत्र बोलावून त्यांना सर्व भूते काढण्याचे आणि रोग बरे करण्याचे सामर्थ्य व अधिकार दिला आणि त्याने त्यांस देवाच्या राज्याची घोषणा करण्यास आणि रोग्यांस बरे करण्यासाठी पाठवले. त्याने त्यांस सांगितले, प्रवासासाठी काही घेऊ नका. काठी, झोळी, भाकरी किंवा पैसा घेऊ नका. अंगरखेही दोन दोन घेऊ नका. ज्या कोणत्या घरात तुम्ही जाल तेथेच राहा आणि तेथूनच निघून जा. जे कोणी तुमचे स्वागत करणार नाहीत त्यांच्या विरुद्ध साक्ष व्हावी म्हणून त्या गावातून निघते वेळेस आपल्या पायांची धूळ झाडून टाका. मग ते निघून सर्वत्र सुवार्ता सांगत आणि रोग बरे करत गावोगावी फिरू लागले. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.